नमस्ते, माझे नाव आरोही नाईक आहे. मी 8 वर्षाची आहे. गट 2. मी 5वा अध्यायामधून 2 श्लोक म्हणणार आहे, 10वा आणि 11वा. ब्रह्मण्याध्याय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रमिवांबसा. याचे अर्थ, फळाची अपेक्षा न करता जो निस्वार्थ बुद्धीने सर्व क्रिया करतो तो कमळाचे पान पाण्यात असूनही जसे भिजत नाही तसा तो पापाने लिप्त होत नाही. दुसरा श्लोक. कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिन्द्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति संगं त्यक्त्वात्मशुद्धये. ह्याचे अर्थ, निष्काम कर्मयोगी ममत्व न राखता मन, बुद्धी आणि इंद्रिये ह्यांच्याद्वारे होणाऱ्या कर्माची आसक्ती धरत नाही. केवळ अंतःकरणाच्या शुद्धीसाठी तो आपली सर्व कर्मे करीत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.